हॅलो, नमस्कार एव्हरीवन. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत आणि तुमचं कमेंट आमच्या व्हिडिओमध्ये नक्की द्या. तर भावांनो, आज आपण एका विषयाशी निगडीत बोलणार आहोत. शिकार करणारे जे प्राणी असतात, नरभक्षक, वाघ असो, हत्ती असो, त्या प्राण्यांची माहिती आपण थंबनेलमध्ये दिलेली आहे. तर ते नक्की तुम्ही व्हिडिओ बघा आणि आपण त्याचे कारणं या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, जे शिकार करणारे जे प्राणी असतात, वाघ असो, सिंह असो, चित्ता असो, इतर सर्व काही प्राणी आहे, तर ते ज्याच्या त्याच्या मर्जीनं शिकार करतात. माणूस असो, बकरी असो, बैल असो, गाय असो, सर्वांचीच ते शिकार करत बसतात. आणि त्याला कारण म्हणजे आपणच आहोत. कारण की का, प्रत्येक ठिकाणी डोंगराची जे जागा आहे ती आपण जे महामार्ग असतात, जे बोगदे असतात रेल्वेचे, त्याच्यासाठी आपण त्याचा वापर करत आहोत. मग ते प्राणी याचा राग इतरांवर पण काढत आहे. तुम्ही ऐकलंच असेल की ह्या गावात बिबट्या सुटला, ह्या गावात वाघ दिसला, याला पकडलं, त्याला पकडले. याचं कारण हेच आहे भावांनो, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. ते प्राणी काही इराकारण कोणाची शिकार करत नाही. आणि हो, आपण त्यांची कोणती तरी संपत्तीची तुम्ही दुसऱ्यासाठी उपयोग करता तर ते नक्की तुम्हाला त्रास देतीलच. एखाद्या व्यक्तीने आपल्या संपत्तीवर हक्क दाखवला तर आपण काय करतो? त्या व्यक्तीच्या बाबतीत आपण कठोर कारवाई करतो, आपण त्याला मारायला जातो. तसं त्या प्राण्यांची बाबतीत असं असतं. तर भेटूया मित्रांनो आपण या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.